विद्यार्थी डॉक्टरांनी वारीतील तब्बल सहाशे वारकऱ्यांची केली मोफत आरोग्य तपासणी. विद्यार्थी डॉक्टरांच्या सेवाभावामुळे वारकरीही भारावले. माऊली माऊलीच्या जयघोषात आणि टाळमृदुंगाच्या गजरात संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचे सातारा जिल्ह्यात आगमन झाल्यानंतर विठुनामाच्या गजराने लोणंदचे अवघे आसमंत दुमदुमून गेले. माऊलींच्या पादुकांच्या दर्शनासाठी अफाट जनसागर लोटला होता. माऊलींच्या या वारकऱ्यांसाठी अखिल भारतीय विद्यार्थी परिषद जिज्ञासा पश्चिम महाराष्ट्र प्रांत तसेच कराडच्या कृष्णा मेडिकल कॉलेजचे विद्यार्थी यांच्यामार्फत मोफत आरोग्य तपासणीचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये तब्बल सहाशे वारकऱ्यांची आरोग्य तपासणी करण्यात आली. फिजिओथेरपी, आयुर्वेद व होमिओपॅथी यामधील विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभागी घेतला होता. रचित गाडेकर, वैदेही आपटे यांनी नियोजन केले होते. कृष्णा मेडिकल कॉलेजची ऐश्वर्या राजे, वरुण प्रभुणे, साक्षी क्षीरसागर, दुर्वा पिंगळे, अंकुर पिंगळे, आर्या संदे यांनी वारकऱ्यांची आरोग्य तपासणी करून त्यांना योग्य तो औषध उपचार करण्यासाठी सल्ला दिला. विद्यार्थी डॉक्टरांच्या या सेवाभावी वृत्तीमुळे वारकरीही भारावून गेले. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.